उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांची बाजीराव चव्हाण यांच्या कार्यालयाला सदिच्छा भेट. महाराष्ट्र विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी युवा सेना मराठवाडा निरीक्षक बाजीराव चव्हाण यांच्या बीड येथील जनसंपर्क कार्यालयाला आज सदिच्छा भेट दिली. त्यांच्या आगमनाने स्थानिक शिवसैनिक व कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. बाजीराव चव्हाण यांनी उपस उपसभापतीचे मनपूर्वक स्वागत करून कार्यालयात राबवण्यात येणाऱ्या जनसेवा उपक्रमाची तसेच युवकासाठी चालवलेल्या मार्गदर्शन व संघटनावाढीच्या कामाची माहिती दिली. डॉक्टर गोरे यांनी चव्हाण यांच्या कामाचे कौतुक करत म्हटले की, ग्रामीण भागातील प्रश्नावर सातत्याने लक्ष देत युवकांना दिशा देण्याचे तुमचे प्रयत्न प्रेरणादायी आहेत. भेटीदरम्यान डॉक्टर गोरे यांनी शिवसैनिकाशी संवाद साधत महिला सक्षमीकरण, युवकाचा राजकीय सहभाग, सामाजिक न्याय, शिवसेनेची संघटनात्मक मजबूती या विषयावर मार्गदर्शन केले. तसेच स्थानिक प्रश्न, आगामी विकास कामे आणि पक्ष संघटन वाढ यावरही चर्चा झाली. या भेटीला शिवसैनिक, पदाधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपसभापतीच्या भेटीमुळे कार्यकर्त्यांमध्ये नवा उत्साह निर्माण झाला असून बाजीराव चव्हाण यांच्या पुढील कामाला नवी ऊर्जा मिळाल्याची भावना व्यक्त करण्यात आली.